चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. संध्याकाळी 6 वाजता मस्त चहा आपला पिऊन झालेला आहे आणि आता आपण करणार आहोत 10 रुपयाच्या भडंग, 10 रुपयाच्या चुरमुऱ्याचा भडंग. आणि काय करणार आहे माहिती आहे का हो? मी फोडणी करून ठेवणार आहे, कारण माझी फोडणी संपलेली. मी कढीपत्ता काढून आणलेला आहे मगाशीच. माझ्याकडे वाळलेल्या मिरच्या आणि शेंगदाणे. आणि आपण आता भडंग करणार आहोत या माझ्या काळ्या काळ्या कढईत, कारण की याच्यातच 10 रुपयाचा जो चुरमुऱ्याचं ते माप आहे ना, ते ह्याच्यात अगदी परफेक्ट बसतं. त्यामुळे यातच मी आता भडंग करणार आहे. भडंग आधी फोडणी करणार, मग भडंग करणार, मग ती फोडणी गार करायला ठेवणार आणि उद्या सकाळी हच्चेदा अवलक्की म्हणजे पोहे लावणार. मध्ये भरपूर तेल घातलेलं आहे, कारण आपल्याला भडंगलाही हवं आहे, उद्याच्या हच्चे दावलक्कीला पण पाहिजे आणि तसंसुद्धा मला फोडणीही मला तयार लागते. त्यामुळे आता मस्तपैकी तुम्ही म्हणता तसं आपण आज कढईत फोडणी करूया तुमच्या मनासाठी. आपण आता यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडू द्या. मोहरी तडतडायला सुरुवात झालेली आहे. कढई अत्यंत पातळ आहे, तर यासाठी आपण आता प्रथम यामध्ये टाकूया. जास्त पूर्ण तडतडू देऊ नका, नाही तर फोडणी जळून जाईल. आता यामध्ये आपण भरपूर सारे शेंगदाणे घातलेले आहेत, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी आलेलं आहे. आता याचमध्ये आपण टाकणार आहोत माझ्या घरात होत्या वाळलेल्या वाळकट मिरच्या इकडे तिकडे पडलेल्या त्या आणि कढीपत्ता. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि टाकणार आहोत भरपूर सारं हळद. हळद जरा मी होलसेलमध्येच टाकते, कितीही हळद टाका मस्तच. गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर टाकला मी हिंग, भरपूर सारा हिंग, खूप छान लागतो. भरपूर सारा हिंग आणि भरपूर सारी हळद. ही माझी फोडणी आता तयार झाली. आता मी दुसऱ्या गॅसवर ठेवते, म्हणजे ती जळणार नाही. पातेल्याच्या गरमपणावरती ती होत राहील.
मस्त दिसतेय ना फोडणी? जीवाला आराम पडला, कारण फोडणी तयार झाली, रेडीमेड फोडणी. एकदा तुम्हाला जर का अशा रेडीमेड फोडणीची सवय लागली की नाही, <laughs> तुम्हाला ते दरवेळेला तयार फोडणी करायला एवढा त्रास होतो, नकोच वाटतं. शेंगदाणे जळू नयेत यासाठी जरासं असं हलवलं, पण शेंगदाणे काही जळणार नाही आहेत, कारण मिरच्या, कढीपत्ता यांच्यामुळे शेंगदाणे जळणार नाहीत. मस्त. ह्या मोदकाच्या चाळणीतनं मी हे चुरमुरे काढले आणि यामध्ये बारीक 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 असं काय काहीतरी निघालेलं आहे. काही वेळेला भट्टीतनं जर का खालचे खरवडून आले असतील आपल्याला चुरमुरे, तर मग काही वेळेला ही अशी पीठ पावडर पडते. पण काही वेळेला कसं होतं माहिती आहे का, खूप दिवस जर का चुरमुरे ठेवले की तुम्ही ह्या पिशवीतनं त्या पिशवीत, त्या ठिकाणाहून ह्या ठिकाणाहून असे हलवता आणि चुरमुरे नाजूक असतात, त्यामुळे त्याची पावडर होते. तर म्हणून लगेचच्या लगेच भट्टीतून आणलेत आणि तुम्हाला माहीत असेल की मस्त आहेत, वरच्या वरचे दिलेले आहेत पोत्यातले, तर मग तसंच तुम्ही वापरायला काही हरकत नाही. पण माझे हे 4-5 दिवसापूर्वी नाही, 8 दिवसापूर्वी आणलेले हे चुरमुरे आहेत. निम्मे चुरमुरे मी परवाच केले होते आणि निम्मे ठेवले होते, कारण की 10 रुपयाचेच बसतात हो त्याच्यात, ते कढईत 20 रुपयाचे बसत नाही. तर 10 रुपयाचे मी केले होते, भडंग केला होता आणि आता 10 रुपयाचा मी आत्ता करते. पण बघितलं ना कसं बारीक बारीक बारीक, हे बघा, हे बघा असं बारीक निघालंय. मस्त फोडणी झालेली आहे सुंदर. कढीपत्ता कसा हिरवागार राहिलाय बघा. तर असो, आता आपण निम्मी फोडणी काढून ठेवू उद्या पोह्यासाठी, आणि अजूनही कढई गरम आहे तोपर्यंतच भडंग करूया. फोडणी आधी काढून ठेवू. एवढी फोडणी मी ठेवलेली आहे भडंगसाठी, मला वाटतं जास्त होईल, मग जास्त झाली तर मेथकूट लावायचं किंवा डाळीचं पीठ लावायचं असू दे, किंवा एखादी चटणी लावून टाकायची, मग काय करणार. आणि एवढं तेल फोडणी मी करून ठेवलेली आहे उद्यासाठी आणि मला जी फोडणी नेहमी लागते त्याच्यासाठी. तर ही बाजूला ठेवते मी काढून. आणि आता हे चुरमुरे सर्व मी याच्यात ओतत आहे. तुम्ही बघितलं का, बरोबर मापाचे आहेत. आता एकदा मिक्स करून घेते आणि मग पुन्हा एखाद मिनिट सगळं मिक्स करते, मीठ वगैरे, मीठ तिखट, आणि त्यानंतर एखाद मिनिट गॅस चालू करू. आत्ता मी गॅस बंद केला आहे.
मस्त भडंग चमकायला लागलेला आहे, म्हणजे कणभर आपली फोडणी जास्त झालेली आहे. तर आता चुरमुरे वाढवण्यापेक्षा आता याला आपण मीठ तिखट घालू आणि मेथकूट लावू. हे बघा, मीठ जास्त घालायचं नाही. मीठ जास्त चुरमुऱ्याला जर का भडंगला घातलं तर तो भडंग खारट होतो. पोह्याला जास्त लागतो, चुरमुऱ्याला कमी लागतो मीठ. मी काय याला कधी साखर वापरत नाही. पुन्हा एकदा हळद पाहिजेच, कारण हळदीशिवाय माझं काम होत नाही. सगळं घालून झालेलं आहे. आता आपण हे मेथकूट तयार आणलेलं आहे मी, असं पोह्याला वगैरे वापरायला. घरात आपण जेव्हा खातो तूप मेथकूट भात तेव्हा ते घरचं मैत्रिणीनं करून दिलेलं आणि हे विकतचं वापरायचं. तर मेथकुटाची रेसिपी तुम्ही मला सारखं विचारत असता, तर मी जेव्हा करीन ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. पण आता आहे माझ्याकडे आणि मला हे मेथकूट जे रेडीमेड आहे ते मला खूप छान वाटलेलं आहे, कारण तूप मेथकूट भात खाण्यापेक्षा आमच्याकडे हे मेथकूट असंच खूप जास्त लागतं, लाह्याला, चुरमुऱ्याला, पोह्याला. तर बघा किती मस्त झालेलं आहे. आणि मगाशी जे आपल्याला तेल जास्त झालंय वाटत होतं ते आता कमी झालं, मस्त झालेलं आहे. आता जरासा गॅस लावू एक मिनिटभर. गॅस अगदी गरम म्हणजे मोठा ठेवायचा नाही, अगदी बारीक ठेवायचा. आज तुम्हाला ना हे दाखवायचंच राहिलं माझं, दुपारी 100 आकडे म्हणून म्हटलेलं ताक राहिलं माझं, विसरलं ते. दुपारी जरा गडबड होती त्याच्यात ते राहिलं. तर असू दे, तुम्हाला येतंय आता लोणी करताय काढता येतंय, त्यामुळे तो काय प्रश्न नाही. तर जरासं गरम करूया आपण, नाहीतर जळून जातो. हं, जास्त करायचं नाही गरम, आणि मग चव जाते चुरमुऱ्याची. जरा गरम होण्या इतपतच कढई गरम झाली पाहिजे. कढई जरा गरम झाली की बंद करून टाकायचं आणि मग नुसताच असा भडंग हलवायचा. चला आता बंद करून टाकू, नाही तर ते जळून जाईल. कारण माझी कढई जी आहे ती खूप म्हणजे खूपच पातळ आहे. माझ्याकडे आणि एक होती अशी कढई, ती मी फारच ती पातळ होती, म्हणजे त्याच्यात जरा जरी काही घातलं तर जळायलाच लागलं. म्हटलं जाऊ दे.
ज्यांना पाहिजे त्यांना देऊन टाकली. त्यांना म्हटलं तुम्हाला नको असले तर मोडीतच घाला. मी घातली असती मोडीत, पण काहीतरी वाळवण वगैरे करायला उपयोगी पडते हो तशी ती. भाज्या बिज्या ठेवायला चांगली मोठी होती, मस्त होती ती कढई. तर असो आज आपला झालेला आहे असा मस्तपैकी भडंग तयार. गरम गरम भडंग देऊ का खायला? हां, ओके, गरम गरम भडंग देते, थांबा. अशी ही कढई गार होईपर्यंत जेवढा भडंग हलवाल तेवढा मस्त होतो तो. गडबड करायची नाही कसली. शेंगदाणे सगळे फोडणीकडं गेले वाटतं, इकडे खायला कमी नाही. तसे आम्ही खूप जास्त शेंगदाणे खातो. पोह्यात सुद्धा असतात, नुसते समोर सुद्धा असतातच येता जाता खाण्यासाठी. तर त्यामुळे थोडे मी कमीच घातले म्हटलं तरी चालेल. बाकीचे उद्या पोह्याला वगैरे पाहिजेतच ना आपल्याला. तर मस्त असा हा भडंग झालेला आहे. तर आपण विचारूया काकांना कसा झालाय. धरा बघा. आणि मीठ कसं झालंय बघा. मला वाटतंय आज माझं मीठ कदाचित जास्त झालेलं असायची शक्यता आहे. हां, बरोबर आहे, परफेक्ट. तिखट वगैरे सगळं ओके. चला, कुरकुरीत छान झालाय. आपण सुद्धा आता भडंगचा आस्वाद घेऊया, कारण आता जवळजवळ 7 वाजलेले आहेत. चहाबरोबर काहीतरी खाण्याची वेळ झालेली आहे. चहा काही आता घ्यायची इच्छा नाही आहे, पण खाणार आहे. चला मस्तपैकी आता भडंग खाऊया आणि TV सुरू करूया. आता रात्री 10पर्यंत TV चालू. मस्त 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 मस्त, खूप मस्त. निम्मा संपवल्यावर लक्षात आलं, तुम्हाला दाखवायचं राहिलं <laughs> म्हणून. चला आता हा भडंग आपण गार झालेला आहे, तर आपण डब्यात काढून ठेवूया. भडंगवर शेंगदाणा दिसला की तो खाल्लाच पाहिजे. स्वर्गसुख. अजून थोडासा खाणार का भडंग? देते, थांबा, आले. चला आता डाळिंबाचे दाणे काढून दिलेले आहेत बाबांनी, काकांनी, तर आता खाऊया आपण ते. रोज डाळिंबाचे दाणे मी खाते, म्हणजे आता सीझन आहे तर खाऊन घ्या तुम्ही पण. संत्र, डाळिंबाचे दाणे. डाळिंबाचे दाणे काढण्याचं काम त्यांचं आणि संत्र सोलण्याचं काम माझं.